नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं झटकन असा आंब्याचा आमरस. तर चला आपण तयार करू आमरस. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघू आपण काय पाहिजे. तर मी या ठिकाणी दोन आंबे घेतलेले आहे, त्याचबरोबर चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे साखर आहे आणि चिमूटभर मीठ आहे. आता आपण या ठिकाणी आंब्या या ठिकाणी त्याचे काप तयार करून घेऊ एका चाकूच्या साहाय्याने. ते छान असे काप तयार करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग त्यामधील आपण गर या ठिकाणी काढून घेणार आहोत. मी या ठिकाणी केशर आंबे वापरले होते आमरस तयार करण्यासाठी. तुम्ही कोणत्याही प्रकारचे आंबे वापरू शकता.
तुम्ही बघू शकाल मी सर्व आपले दोन्ही आंब्याचे काप कापून घेतलेले आहे. आता आपण त्यामधील गर असा चमच्याने काढून घेऊया. अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्याचा गर काढून घेणार आहोत. असा बघू शकाल, छान असा रसरशीत आपला आंबा आहे. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपला सर्व दोन्ही आंब्यांचा गर काढून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आपले दोन ते तीन चमचे साखर, त्याचबरोबर थोडंसं चवीनुसार मीठ. आता आपण काय करू, हे छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपला मँगोचा आमरस तयार आहे. आता आपण त्याचा फ्रीजमध्ये थंड झाल्यानंतर आस्वाद घेऊ. अशा प्रकारे तयार आहे खूप स्वादिष्ट असा झटकन आंब्याचा आमरस. तुम्ही बघू शकाल खूप छान असा कलर या ठिकाणी आपल्या आमरसाला आलेला आहे. केशर आंबे मी या ठिकाणी आपल्या आमरसासाठी वापरले होते. अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने अगदी कमी वेळेमध्ये आमरस. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.